नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आलेगाव पागा येथे बेकायदा गावठी हातभट्टीच्या दारूच्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी फरार. साठ हजार पाचशे रुपयांची गावठी हातभट्टी दारूचा मुद्देमाल जप्त. विजय कांबळे, प्रतिनिधी. नागरगाव शिरूर तालुक्यातील आलेगाव पागा येथे गावच्या हद्दीत जांभरकर मळा येथील तळ्याच्या कडेला गायरान जमिनीच्या झाडाझुडपामध्ये हातभट्टी दारूचा माल तयार करण्यासाठी मुद्देमाल मिळून आलेला आहे. या प्रकरणी ईश्वर रावसाहेब चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, व्यवसाय नोकरी, पोलीस अंमलदार, शिरूर पोलीस स्टेशन यांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. शिरूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मौजे आलेगाव आणि पश्चिम तालुका शिरूर जिल्हा पुणेच्या हद्दीत जांभळकर मळा येथील तळ्याच्या कडेला गायरान जमिनीच्या झुडपामध्ये अजय चांगदेव गव्हाणे, राहणार आलेगाव पागा, हा बेकायदा गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळमिश्रित मी रसायन भिजत घालून त्याची गावठी हातभट्टीची दारू तयार करत असताना पोलिसांनी पंचांची लाहो चाहूल लागताच तो पळून गेला. तरी त्याच्याविरोधात अजय चांगदेव गव्हाणे, राहणार आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट क फ याप्रमाणे पोलीस हवालदार टेंगले यांनी गुन्हा दाखल केलेला असून याचा पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहफौजदार भोते हे करत आहेत.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.